लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाच्या 3 बातम्या समोर आलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की या ठिकाणी तुमची जी आतुरता लागली होती, संक्रांतीचा हप्ता कधी भेटणार आहे, 2100 रुपये कधी भेटणार आहेत, 3 गॅसच्या सिलेंडरचे पैसे कधी भेटणार आहेत, सगळ्या गोष्टी या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे, त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि चॅनलला जर कोणी नवीन आलेला असाल तर प्रत्येक ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला लक्षात घ्या, पहिली बातमी आहे 2100 रुपयाची. 2100 रुपये हप्ता कधी भेटणार आहे, मोठा निर्णय डायरेक्ट झालेला आहे. या ठिकाणी मंत्र्यांनी काय बोललेलं आहे तुम्हाला ती डायरेक्ट न्यूज मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर संक्रांत हप्ता कधी भेटणार आहे, संक्रांतीचा हप्ता जो 1500 रुपये तुमचा सातवा जो हप्ता असणार आहे तो कधी भेटणार आहे याची देखील तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर 3 गॅसचे सिलेंडर, बघा तुम्हाला सगळ्यांना तुम्ही बघितलं असेल 3 गॅसचे सिलेंडरचे पैसे तुम्हाला अकाउंटला भेटणार आहेत, त्याच्याबद्दलची पण न्यूज असणार आहे, ती पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉर्मची तपासणी चालू झालेली आहे. लाडक्या ताईंनो, ज्या ज्या लोकांनी चुकीचे फॉर्म भरले होते, अटीच्या बाहेर जाऊन ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्याबद्दल काय कारवाई चालू झालेली आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा पण व्हिडिओ कोणी थांबवायचा नाही, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी खऱ्या स्वरूपात सांगणार आहे. जी गोष्ट खरी आहे तीच तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत या ठिकाणी बघायचा आहे. सगळ्यात मोठी पहिली ब्रेकिंग न्यूज तुम्हाला दाखवते ती म्हणजे 2100 रुपयाची, डायरेक्ट 2100 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तारीख देखील ठरली आहे, मंत्र्यांनी डायरेक्ट काय म्हणले तुमच्या समोर या ठिकाणी दिसतंय. मोठी बातमी तुमच्या समोर आहे. मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना सर्वात मोठी TV9 ची बातमी आहे, लक्षात घ्या, ही बातमी TV9 ची आहे, सगळ्यांनी व्यवस्थित वाचायची आहे. बघा सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार, मंत्र्यांनी थेट सांगितलंय, डायरेक्ट मंत्र्यांनी थेट सांगितलंय तुम्हाला 2100 रुपये कधी भेटणार आहेत. या ठिकाणी बघू शकता, विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेली महायुतीची मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना ही अतिशय चर्चित असून जुलै महिन्याच्या या योजनेची घोषणा करण्यात आली. त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 हे सगळं दिलेलं आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे. चला पुढच्या महत्वाच्या मुद्द्याकडे जाऊया. नेमकी बातमी काय, 2100 रुपये तुम्हाला कधी भेटणार आहेत हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सकाळी बघा या ठिकाणी डेट दिसते तुम्हाला 6 जानेवारी, 6 जानेवारीची ही तारीख तुमच्या समोर दिसते. आजची सगळ्यात अपडेटेड न्यूज तुमच्या समोर या ठिकाणी आलेली आहे. गुड न्यूज आहे. 2100 रुपये कधी भेटणार आहेत डायरेक्ट तुमच्या समोर या ठिकाणी तुम्ही वाचू शकता की बाबा या ठिकाणी तसेच पुन्हा सत्तेत आले तर लाडक्या बहिणींना हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिले होते. आतापर्यंत कोट्यावधी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून त्याचा फायदा महायुतीला विधानसभेत झालेला आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलेलं आहे. सगळ्यांनी मतदान केलं आहे का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्या लाडक्या ताईंना 2100 रुपये हवेत का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण लाडक्या ताईंनो तुम्हाला 2100 रुपये आता भेटणार आहेत. देखील तारीख देखील ठरलाय, महिना देखील ठरलेला आहे. डायरेक्ट मंत्र्यांनी काय म्हणले तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असं वक्तव्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. नेवासा येथे अहमदनगर विठ्ठल या आयोजित सोहळ्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होणार याच्या राज्यातील महिलांना उत्सुकता लागलेली आहे. बघा लक्षात घ्या, मार्च महिन्यापासून एक पहिली तुमची बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटणार आहेत. एकदम गुड न्यूज. सगळ्यांना 2100 रुपये पाहिजेत का एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगा, कारण की सगळ्यात पहिली आता बघा बरेच जण म्हणत होते की सर हे 2100 रुपये भेटणार आहेत का नाही, न्यूज खरी आहे का नाही, कोणी मंत्र्यांनी म्हणलंय का नाही. ज्या गोष्टी खऱ्या आहेत, ब्रेकिंग न्यूज आहे तीच तुम्हाला सांगितले. मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहेत, मंत्र्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे. कुणाकुणाला ही न्यूज आवडली सांगा, कुणाकुणाला आनंदाची बातमी आवडली सांगा, कुणाकुणाला 2100 रुपये मार्च महिन्यापासून पाहिजे सांगा. जानेवारी फेब्रुवारी 2 महिन्याला तुम्हाला 1,500-1,500 रुपये भेटणार आहेत आणि पुढचा डायरेक्ट पुढचा जो महिना असणार आहे तो डायरेक्ट मार्च महिन्यापासून तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी 2100 रुपये अकाउंटला येणार आहेत. मोठी आनंदाची बातमी तुमच्या समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला सगळ्यांना आनंद झाला असेल कारण की मोठी बातमी समोर आलेली आहे. सगळ्यांना पुढची गोष्ट आपण या ठिकाणी बघूया, ती म्हणजे लाडक्या बहिणीसाठी एक महत्वाची गोष्ट आहे. लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची भेट. दुसरी बातमी लक्षात घ्या, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे 7वा हप्ता, तो 7वा हप्ता तुम्हाला 14 तारखेच्या अगोदर अकाउंटला येणार. लक्षात घ्या, सकाळ न्यूजपेपरची बातमी आहे, 14 जानेवारीच्या अगोदर तुमच्या अकाउंटला येण्याचे आदेश या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहेत. सकाळ न्यूजपेपरची ही बातमी तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. मकर संक्रांतीचे 14 जानेवारी पूर्वीच मिळणार तुम्हाला पैसे. या ठिकाणी 14 जानेवारी पूर्वी म्हणजे 14 जानेवारी पर्यंत पकडून चला. सगळ्यांना लाडक्या ताईंना सगळ्यांना आनंदाची बातमी आहे. 14 तारखेपर्यंत तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मकर संक्रांतीचे 1500 रुपये भेटणार, म्हणजे 7वा हप्ता तुम्हाला भेटणार आहे. कुणा कुणाला मकर संक्रांतीचे पैसे हवेत सगळ्यांना आनंदाची या ठिकाणी मकर संक्रांत जाणार आहे. लाडक्या ताईंना महिलांचा एक मोठा हा काय असतो, सण असतो. या मकर संक्रांती निमित्त तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी भेटणार आहेत. लक्षात घ्या, 1500 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. या ठिकाणी मोठी बातमी तुमच्या समोर आलेली आहे. चला आता पुढची एक महत्वाची बातमी आपल्याला बघायची आहे. ही बातमी थोडी जरा लाडक्या ताईंना धक्का देणारी आहे, काळजी करणारी बातमी आहे. ही बातमी काय आहे तर लक्षात घ्या, 5 गोष्टींची तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, 5 गोष्टींची काय होणार आहे, तुमची तपासणी होणार आहे. आणि जर तुम्ही 5 लाडक्या बहिणीनो बघा, तुमची 5 या ठिकाणी गोष्टींची चेकिंग होणार आहे आणि जर 5 गोष्टीमध्ये तुम्ही जर बसलात तरच तुम्हाला या ठिकाणी पुढचे हप्ते चालू राहणार आहेत. कोणत्या कोणत्या ताईला असं वाटतं की माझी लाडकी बहीण योजना सदैव चालू राहावी, कमेंट बॉक्समध्ये एकदा त्यांचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय. कारण की लक्षात घ्या, या 5 गोष्टीमध्ये जर तुम्ही बसलात तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी काय भेटणार आहे, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पुढचे पैसे भेटणार आहेत. सगळ्यात पहिली उत्पन्नाची अट आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल काळजी करू नका, 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. उत्पन्नाचं टेन्शन घेऊ नका. जर तुम्ही रेशन कार्ड जोडलेलं असेल, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला रेशन कार्ड जर जोडलेलं असेल, तुम्ही <coughs> भले मग तो कोणतं रेशन कार्ड असून द्या, ते रेशन कार्ड जर जोडलेलं असेल <coughs> सॉरी, तर 100% तुमच्या अकाउंटला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत. लक्षात घ्या. दुसरं, जर 2 चाकी आणि 4 चाकी वाहन, लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये जर 4 चाकी वाहन असेल तर तुम्हाला या ठिकाणी या लाडक्या बहिणी यादीतून रद्द केलं जाणार आहे. पण तुमच्याकडे जर 4 चाकीमध्ये जर ट्रॅक्टर असेल, काही काळजी करू नका, ट्रॅक्टर चालतं. पण ट्रॅक्टर सोडून जर दुसरं 4 चाकी जर वाहन तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. पुढचा आहे बरं का, इतर सरकारी योजनेचा लाभ, म्हणजे तुम्ही जर संजय गांधी योजना असेल किंवा PM किसान योजना असेल किंवा कोणत्या अजून दुसऱ्या योजना असतील ज्याच्या 1500 रुपयाचा तुमचा लाभ जर दुसऱ्या योजनेचा भेटत असेल तर तुम्हाला ह्या योजनेमध्ये पैसे भेटणार नाही. पुढचा आहे बघा टॅक्स. जर तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स जर भरत असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. जर आधार कार्ड आणि बँक खातं हे जर काही एवढं उपयोग नाहीये, कारण डीबीटी तुमचं ऑलरेडी झालेलं आहे सगळ्यांचं, डीबीटी नुसार तुमच्या अकाउंटला पैसे पण आलेले आहेत. त्याच्यामुळे पाचवा मुद्दा एवढा काही विशेष नाहीये. जर लक्षात घ्या, जर तुमचं डीबीटी ऑलरेडी झालं असेल तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला ऑटोमॅटिक पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहे. त्याच्यामुळे कारवाई सुरू झालेली आहे, फॉर्मची छाननी सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, लाडक्या ताईंनो, तुम्हाला सगळ्यांना पैसे भेटणार आहेत, काळजी करू नका. बऱ्याच ताई काळजीमध्ये पडल्यात की सर आमच्या आता लाडकी बहीण योजना बंद पडतीये का? सरकारने सांगितलंय जर तुम्ही अटीमध्ये बसत असाल तुम्हाला कोणीच पैशापासून अडवणार नाही, तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार. तर कोणत्या कोणत्या ताईला पैसे यायचेत एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचंय. लाडक्या ताईंनो लाईक करा, लाईक केलं 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार. देवाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आपल्या व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक ताईला, आपलं चॅनलचे सबस्क्रायबर जे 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 आहेत ताई, त्या सगळ्या ताईंना या ठिकाणी पैसे यावेत, लाडकी बहीण योजना त्यांची चालू राहावी ही सगळ्यांच्या वतीने मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि लवकरात लवकर पुढचा हप्ता तुम्हाला मिळावा अशी सरकारकडे एक मागणी करतो. सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर केल्यामुळे आपली मागणी ही सरकारपुढे पोहोचेल आणि सगळ्या ताईंना लवकरात लवकर पैसे मिळतील. त्याच्यामुळे सर्वांना एक विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा. आज इथेच थांबतो, संध्याकाळी भेटूया परत एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.